सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर neta, हा neta म्हणल्यापेक्षा तोडीकर तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं आणि मी चौबेबाई चौबेबाईंनी कोर्टात अपुरी दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या दीड एकर जिरायती जमिनीची गरज नाही. या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक, जिजाऊचं, बाबासाहेबांचं, महात्मा फुलेंचं, रमाईचं, माता सावित्री, तर नरवीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी चार प्लॉट विकून सव्वा करोड माझ्या घरातून दिले. मला कोण्या फुटक्या तुकड्याची काही गरज नाहीये. मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे तीनशे प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे. रा वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्यावर जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही. आणि साला मागच्या वेळेला असाच हिजड्यासारखा आला, चार खोलीत पाय पकडले की जाऊ दे मी आता काही बोलणार नाही. मागच्या वेळेला त्याच्या शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे. आता शेट्टी येऊ किंवा कोणी येऊ, तू अवकात तर तुला मी दाखवणारच आहे. काय बोलणार तू? हा, आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि आई वडिलांचं rajkaran करता म्हणून मग आणतो कशाला माय बापाला मधात? अरे आमच्या आम्ही पण हजार दाणे एक आईचे हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत, पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले, आम्हाला लढणं शिकवलं, तुझ्यासारखं हिजड्यासारखं रडणं नाही शिकवलं. आम्ही लढो, छातीवर वाव झेलले, डोक्यावर वाव झेलले, महिलांचं मुलीचं रक्षण केलं. अशा तोड्यांनी केल्या, शेतकऱ्यांना वाऱ्यावर नाही सोडलं. अरे मंगळसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं. आज तीनशे व्यापारी, तीनशे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे डुबवले, तुझी बायको तिची जमानत घेते, मग बोलू नको का? कोर्टाचं वकीलपत्र आहे, तुमचं जाहीरनामा आहे, हे सगळं तू करतो. अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू. तीनशे बायकांचं, त्यातल्या सहा शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांचं कायमचं मंगळसूत्र तो हिसकलं. आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुला पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला, तू शेतकरी आहे? पंधरा कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये फाईव्ह स्टार मध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं, तू शेतकरी आहे? अरे शेतकरी आम्ही हाडाचं काडं करून रात्रंदिवस शेतात मेहनत, दिवसा लो आपल्या शेतात, रात्रीला लोकांच्या शेतात कामं केली आणि त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता. तू त्या मायच्या सोबत गोधडीत मुतत होता, अवकात नव्हती तुझी. आणि याच्यानंतर नीट टीका कर. राहिला फडणवीसच्या तोंडात काय घालायचं काय नाही. अरे bhajapa आणि shivsena आमचा परिवार आहे, आम्ही भांडू बोलू, तुझ्या काय बापात चाललं? आम्ही आज भांडू, उद्या एकत्र होऊ. आणि सांगतो की माझ्या विरोधात मुख्यमंत्र्याला ती अवकात आहे का मुख्यमंत्र्याच्या बद्दल बोलायची?
आमचा प्रचार महाविकास आघाडीच्या विरोधात चालू आहे. जेवढे लोक आले हे महाविकास आघाडी करता आले. आणि तुला हे पण सांगतो, तू आमच्या गिनतीत पण नाहीये. आमची लढत महाविकास आघाडीशी आहे. मी चार नगरपालिकेच्या सहा निवडणुका लढलो, नगरसेवकाच्या बायकोच्या नगरसेवक निवडणुका लढली, दोन वेळेस आम्ही नगराध्यक्ष लढलो, एकदा अपक्ष लढलो, एकदा पक्षाला लढलो आणि चार विधानसभा लढलो रे मी. तू ते एक बी लढेल नाहीये. मला माहिती आहे निवडून याकरता काय कष्ट करावं लागतं, काय हवं कसं काय लागतं. स्वतःच्याच तोंडाला सांगतो मी हवा आहे. तू हवा चार जूनले समजल किती येतं, ती हवा त्या दिवशी निघून जाईल. आणि बुलढाणेकरांना माझं आव्हान आहे की तुम्ही माझा संघर्ष पाहिला, अपक्ष जिंकणं एवढं सोपं नाहीये. सहा विधानसभा आता आहे आणि म्हणून कोणाच्या भक्केबाजीला, कोणाच्या आरोपाला आपण लोकांनी बळी पडायचं नाही. हा पक्षावर टीका करतो ना, मग उद्धव साहेबांच्या घरासमोर मातोश्रीवर भिकेचा कटोरा घेऊन उभा होता ना, तिकीट द्या तिकीट द्या करत, त्यांनी गांडीवर लात मारली, पार्श्वभागावर लात मारली, आला इकडे अपक्ष लढायला. मग पक्ष चालत नाही का तिथे गेला रे तू? आणि म्हणून बुलढाण्यातल्या सगळ्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना माझं सांगणं आहे, प्रतापराव जाधव हे देश घडवण्याकरता दिल्लीमध्ये जाणार आहे. आतापर्यंत देशाला प्रधानमंत्र्यांनी जे काही सांभाळलं तो पुन्हा सांभाळण्याचं काम आपल्याला या देशामध्ये करायचं आहे. आणि म्हणून देशाच्या हिताकरता ही निवडणूक गल्ली बोळातली नाहीये, ही निवडणूक काय जिल्हा परिषदची नाहीये, ही काय पंचायत समिती निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. मान्य आहे की खासदारांचा संपर्क कमी झाला असेल आणि संपर्क कोणीच करू शकत नाही. वर्षातले सहा महिने अधिवेशन, दर मंगळवारी मिटिंग्स, डीपीडीसीच्या मिटिंग, लग्न कार्य अमुक ढमुक सगळं कधी केलं तर काय तीनशे पासष्ट दिवस कोणाला पुरतात? आणि म्हणून माझी विनम्रपणे आपल्या सगळ्या मतदारांना आव्हान आहे की आपण कोणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता खासदार प्रतापराव जाधव यांचं उद्या बटन दाबून त्यांना विजयी करा, एवढं विनम्र आव्हान या ठिकाणी करतो. बुलढाण्याच्या मतदारसंघातल्या लोकांना माझं आव्हान आहे, देशाची गॅरंटी प्रधानमंत्री साहेब मोदी साहेबांची आहे, राज्याची गॅरंटी एकनाथ शिंदे आणि दोन उपमुख्यमंत्री मोदींची आहे, बुलढाण्याच्या विकासाची गॅरंटी तुमचा आमदार या ठिकाणी घेतोय. आणि आपण पाहून राहिले की तुम्ही करून दाखवून राहिलो. माझ्यासाठी आपण कामाची जबाबदारी माझी, आपण सगळे मतदान करा एवढं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.